नहीं आए ना, कपड़े सुखाना पड़ेगा. भिक्षा नाईन्टी नाईन, हॅलो हॅलो भिक्षा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? तुमचं पण चॅनल आहे का? तर स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. भिक्षा, भिक्षा काय? विकास, विकास नाईन्टी नाईन, विकास, कुठून आहात तुम्ही? हॅलो, चॅनल आहे का तुमचं? तर कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी आणि लाईक डन करा. बोलो जी, क्या कहाँ से हैं आप? मैं नागपुर से हूँ, Homemaker Shital. तर कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. लुधियाना पंजाब, बहुत बहुत शुक्रिया आपका लाइव में आने के लिए. आपका भी चैनल है क्या? वीडियोस देखते हैं क्या आप? आप वीडियोस देखते हैं क्या? लाइक डन करिए प्लीज, लाइक डन करिए फटाफट, चैनल को सब्सक्राइब कीजिए जी. पसंद है क्या? अच्छे लगते क्या आपको? कॉमेडी वीडियोस है मेरे, मैं कॉमेडी वीडियोस बनाती हूँ, तो आपको अच्छे लगते हैं क्या? आप देखते हैं? बहुत बहुत धन्यवाद आपका. तर पटापट कॉमेंट्स करा आणि जॉईन व्हा पटापट लाईव्हला सगळ्यांनी.
मेरे भी एक चैनल है. हाँ हाँ, वही पूछ रही हूँ मैं, आपका भी चैनल है तो कमेंट्स कीजिए, शॉर्ट वीडियो के नीचे कमेंट्स कीजिए. आ, हम भी आपके चैनल को सब्सक्राइब करेंगे और आपको भी सपोर्ट करेंगे. दशरथ यापी, दशरथ दादा, तुमचं स्वागत आहे होम मेकर शीतल या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे. प्लीज सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. जी, सबस्क्राईब करा चॅनलला. ओके, धन्यवाद आपको. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. मैं कर लिया हूँ, बहुत बहुत धन्यवाद आपका. मराठी में रहते हैं वीडियोस, आपको मराठी आती है क्या? मराठी में रहते हैं वीडियो, आप तो हिंदी बात करते हो. कमेंट्स करा सगळ्यांनी पटापट. Umakant Ganorkar, hi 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 hi. Umakant Ganorkar दादा, तुमचं स्वागत आहे. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे तुमचं? कुठून आहात तुम्ही उमाकांत दादा? तर कॉमेंट्स करा पटापट. नो, <laughs> कोई बात नहीं, फिर भी हम आपको सपोर्ट करेंगे. हमको हिंदी मराठी सब आता है. पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी.
जॉईन व्हा लाईव्हला सगळ्यांनी. काय म्हणता, पाऊस वगैरे सुरू आहे का तिकडे? हो, तुमचं जेवण झालं का दादा? माझं व्हायचं आहे. मुझे मराठी नहीं आता है. अच्छा, फिर आप कैसे वीडियो देखते हैं? फिर आपको समझता है क्या वीडियो का? धनराज नेबल, हाय भाभी जी. धर्मराज, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं होम मेकर शीतल या चॅनलवर. मी नागपूरवरून आहे. मैं नागपूर से हूँ, नागपूर से, नागपूर, महाराष्ट्र. तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी. जतीन दादा, good good afternoon, good afternoon Jatin दादा. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? कसे आहात तुम्ही? काय म्हणता, पाऊस वगैरे सुरू आहे का तिकडे? महाराष्ट्र, बीड जिल्हा. खूप खूप धन्यवाद ध- धर्मराज दादा तुम्हाला. मी नागपूरवरून आहे. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. होम मेकर शीतल या चॅनलला सबस्क्राईब करा. आपका कोई कोई वीडियो हिंदी में, हाँ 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 जी, रहता है, रहता है. <laughs> बराबर बोले आपने, हाँ, रहता है. तो आप वो देखते हैं. मराठी भी स- समझ लिया करो थोड़ी थोड़ी, मराठी में भी वीडियो अच्छे हैं. अं, मी कचारी सांगवाला राहतो. अच्छा, हो काय? खूप खूप धन्यवाद उमाकांत दादा तुम्हाला. अं, डॉली चायवाला, हा डॉली चायवाला, नागपूर, नागपूर, नागपूर से है डॉली चायवाला. हाँ, बराबर है. <laughs> यहीं पे रहता है साइड में, हमारे घर के पास में ही. जेवण बाकी है आणि इथे लई गरमी है. इकडे अं, पाऊस सुरू आहे, पाऊस. आता उन्हाळ्यामध्ये आपल्या पाऊस येणार आहे आणि पावसाळ्यामध्ये आता उन्हाळा तपणार आहे. तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी. होम मेकर शीतल या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी आणि व्हिडिओज बघा. Music and gaming lover Prasad, तुमचे नाव काय आहे? माझं नाव प्रसाद आहे. माझं अ, अ, नाव घ्या. Music and gaming lover Prasad. Prasad दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे होम मेकर शीतल या चॅनलवर. तुम्ही कुठून आहात? मी आहे नागपूरवरून. माझं नाव आहे शीतल गजभिये. मी नागपूरवरून आहे. उमाकांत दादा, नागपूर जिल्हा. हो हो, नागपूर जिल्हा. अं, विकास जी, हाँ, आप मराठी भी समझ लिया करें और मराठी में भी हमारे वीडियो देख देखिए. मराठी में भी अच्छे वीडियो रहते हैं. आज काय आहे ज- जेवण मध्ये तुमच्याकडे? माझ्याकडे जेवण जेवणामध्ये आहे चवळीची भाजी, चवळीची भाजी.
Music and gaming lover Prasad Maharashtra महाराष्ट्रावरून. जतीन दादा, काल हनुमान जयंतीच्या भंडारा हे आमच्याकडे. अच्छा, हो का? हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा. हो का दादा? उमाकांत दादा जय महाराष्ट्र बोलत आहे. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. सबस्क्राईब करा चॅनलला, होम मेकर शीतल या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. मी एकदा लाईव्ह ऑन केली होती, मग मला खूप वेळ पंधरा वीस मिनिट फोनवर बोलत राहिले मी. Thanks ताई, खूप खूप धन्यवाद तुम्हाला पण. लाईव्ह जॉईन केली तुम्ही तर खूप खूप धन्यवाद. आणि सबस्क्राईब करा चॅनलला, होम मेकर शीतल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज बघा. का हो प्रसाद दादा, बघता का तुम्ही व्हिडिओ? आवडतात का तुम्हाला व्हिडिओ? तर व्हिडिओज बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Rohan B U P hi hi Yeola. अच्छा, तुम्ही येवला, पुणा ना, येवलावरून आहात. जतीन दादा, भंडारामध्ये मसाला खिचडी भेटतात, ची भाजी प्रसाद असत. अच्छा, हो काय? आपले कॉमेडी दादा पण आलेले आहेत, कॉमेडी किंग गोकुळ साळुंके. नमस्कार नमस्कार, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं गोकुळ दादा. झालं का जेवण वगैरे? पाऊस वगैरे सुरू आहे का नाही तिकडे? पाऊस सुरू आहे ना इकडे? लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. आमच्याकडे नाही पाऊस. हो, कालपर्यंत आमच्याकडे नव्हता, पण आता सुरू झालाय पाऊस. बिनमोसम बरसात. अमोल सूर्यवंशी, हॅलो, नमस्कार मॅडम, जेवण झालं का? नाही अमोल दादा, व्हायचं आहे जेवण. पटापट कॉमेंट्स करा. प्रकाश दादा हाय, तायडे हाय हाय <laughs> हाय हाय. प्रकाश दादा काय म्हणता, झालं का जेवण वगैरे तुमचं? शांतीलाल देहारे दादा नमस्कार बोलत आहे. देहारे दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या होम मेकर शीतल या चॅनलवर. दोन नंबरचा लाईक केलेला आहे आपल्या देहारे दादांनी. आमच्या उदगीराला नाही पाऊस. उदगीरला, अच्छा हो का? उदगीर कुठं आहे हे उदगीर? पाऊस नसून सुद्धा संत्री खराब निघाल्यात आहे. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. काय संत्री लावली आहे का तुम्ही? होय दादा, संत्री लावलेली आहे तुम्ही? तुमचं बगीचा आहे का संत्र्याचा? तुमचे वरात कधी हे आता? तुमचे वरात कधी हे आता म्हणजे?
कलप्पा दादा, ताई हॅलो, नमस्कार नमस्कार कलप्पा दादा. उमाकांत दादा, का झालं रडायला? आताच झालं. आज मस्त आमरस, भजे, पापड खाल्ले. अरे वा वा, छान छान. जरा आम्हाला पण पाठवून द्या ऑनलाईन. प्रकाश दादा, ऑनलाईन पाठवा. अच्छा, वरत उपास उपास उपास, व्रत व्रत, हा व्रत व्रत बरोबर आहे. तुमच्या व्रत कधीही आता माझा व्रत माझा व्रत ठेवावं लागेल आता. जतीन दादा, माझा व्रत ठेवावं लागेल आता मला. ते नाही का, काय म्हणतात त्याला, काय असते ते, ते याच्यामधून बघतात, माझ्या लक्षात नाही येत आहे. तालुका उदगीर, जिल्हा लातूर. अच्छा, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर आहे. तुम्ही पाठवलेल्या संत्रीच्या बॉक्स मधून निघताय खराब. अरे हो काय? अरे रे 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 रे, मी चांगली पाठवली होती ना गोकुळ दादा, चांगल्या संत्री पाठवल्या होत्या, आता खराब निघाल्या. आता मधात काय झालं हे मला नाही माहित. शेख दादा, शेख अजदब, रामकृष्ण हरी ताई वाला कलाकार नाही. धन्यवाद तुम्हाला, मला समजलं तर नाही पण धन्यवाद. अल्तोस डॉक्टर प्रसाद के, आपण कुठून आहात? आपण डॉक्टर आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं होम मेकर शीतल या चॅनलवर. मी आहे नागपूरवरून, विदर्भाची आहे मी दादा. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, होम मेकर शीतल या चॅनलला सबस्क्राईब करा. हो, डॉक्टर आहात, कशामध्ये स्पेशालिस्ट आहात तुम्ही आणि कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे. तर सबस्क्राईब करा चॅनलला, होम मेकर शीतल या चॅनलला. व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत. मॅडम तुम्ही कुठून बोलता लाईव्ह? मी नागपूरवरून बोलते ना अमोल दादा, नागपूरवरून बोलत आहे. विसरू कसा तुला मी. हाय हॅलो कलप्पा दादा, जेवण केलं का ताई? नाही नाही कलप्पा दादा, व्हायचं आहे जेवण. अहमदनगर वरून आहात तुम्ही, तर खूप खूप स्वागत आहे डॉक्टर प्रसाद के तुमचं. लाईक केलं, खूप खूप धन्यवाद. लाईक करा. तुम्ही पाठवलेल्या बॉक्समधून संत्री खराब निघताय ताई. तेच तर तुम्हाला म्हणत आहे ना मी की मी संत्री चांगल्या पाठवल्या होत्या. आपल्या गोकुळ दादांचा पण चॅनल आहे, गोकुळ कॉमेडी किंग गोकुळ साळुंके यांच्या पण चॅनलला भेट द्या आणि त्यांना मी बॉक्स पाठवलेला आहे. तर तिथून खराब संत्री निघत आहेत असे त्यांचं म्हणणं आहे. झालं का जेवण? नाही, व्हायचं आहे. हसत आहेत ते. कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे मजेत आहोत. तुम्ही कसे आहात? ओके मॅडम, मी नागपूर नागपूर.
Music and gaming lover Prasad, या कधी संगमनेरला. हो हो, नक्की नक्की. कुठं आहे संगमनेर? नक्की येणार. नागपूरच्या बाहेर कधी जाणं झालंच नाही. फक्त एकदा दोनदा मुंबईला जाणं झालं, त्याच्यानंतर कधी कुठे म्हणजे जाणं झालंच नाही. आणि दिल्लीला गेले होते मी लहान होते तेव्हा. किडनी नी अँड डायबेटिक. खूप छान, खूप छान. जतीन दादा, संगम लस्सी, संगम लस्सी, दुबे लस्सी, दुबे लस्सी, कामठी की मशहूर मशहूर दुबे लस्सी. शेख दादा, पहचाना कि नहीं? हाँ, हयात दादा है, पहचाना. बहुत बहुत शुक्रिया आपका. सलाम वालेकुम आपको. अमोल दादा, ओके मॅडम, काय भेटू नंतर. बाय बाय बाय, तुम्हाला पण भेटू भेटू. महेश गोरे, जय शिवराय महेश दादा, तुम्हाला पण स्वागत आहे. महेश दादा, काय म्हणता, पाऊस वगैरे आहे का तिकडे? शेख मुतकार, नमस्कार नमस्कार शेख दादा, कुठून आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे होम मेकर शीतल या चॅनलवर. पेचान कोण, पहचान कोण, पहचान कोण, पहचान कोण, पहचान कोण. वालेकुम सलाम दीदी, इस बात पर लाईक ले लो. हा हा हा, बिलकुल बिलकुल, लाईक डन करा सगळ्यांनी. महेश गोरे दादा, हो पाऊस आहे, वाढला पाऊस. हो हो, इकडे पण आहे ना पाऊस. विसरू कसा तुला मी. शॉर्ट व्हिडिओ मस्त आहे तुमचे, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. शॉर्ट व्हिडिओज बघा, शॉर्ट व्हिडिओज बघा, अपलोड झालेले आहेत बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट करा कॉमेंट्स. मंगेश मणके, झालं का ताई जेवण? हो मंगेश दादा, व्हायचं आहे जेवण. या, स्वागत आहे तुमचं पण. मंगेश दादा काय म्हणता? आ, ताई ती शिंग शांग पुंग <laughs> आली का? नाही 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 आली ती, नाही आली, नाही आली. येते पण ती, तिला नोटिफिकेशन गेलं, ती कामात असणार, येते. तेरा वर्षाची आहे, तेरा वर्षाची. माझा लातूर जिल्हा आहे ताई. अच्छा हो काय शेख दादा, तर खूप खूप स्वागत आहे आपले मंगेश मनके दादा. जय भीम, जय भीम तुम्हाला.
बीटीएस गर्ल नाही आली. हा, नाही आली, नाही आली. तेरा वर्षाची आहे, तेरा. युकी युकी पार्क. डॉक्टर प्रसाद, इलेक्शनला सपोर्ट करू तुम्हाला. म्हणजे मी आता इलेक्शन मध्ये उभी होऊ का प्रसाद दादा? डॉक्टर प्रसाद, आता मी उभी होऊ का? कराल का सपोर्ट तुम्ही मला? चला गोकुळ दादा, मग आता तुम्ही पण सपोर्ट करा. मग मी आता इलेक्शन मध्ये उभी होते आता. मोदी मोदी नमो नमो. अच्छा, हो काय? मोदीचा तुम्ही जप करत आहे वाटते. जतीन दादा, मोदी मोदी. करा करा, ज्याला जे वाटते ते करा. हो, काय जॉब करता तुम्ही जतीन दादा? घे ना, इकडून जा ना.
अरे नाही ना, तर लाईव्ह चालू आहे ना, म्हणून मी तिकडून जात नाही.
अयोध्या राम प्रभू की जय. अच्छा अच्छा, म्हणूनच नमो नमो सुरू आहे तुमचं. नका ताई, गडकरी साहेब चांगले काम करतात अजून, तेवढाच माणूस चांगला आहे कामाचा. बघा भाऊ, आता नोकऱ्या वगैरे लागल्या पाहिजे, आहे की नाही? बरोबर की नाही? कोणाच्याही नावाचा जप करा, पण सगळ्यांना न सगळ्यांना तर नाही, पण झालं पाहिजे. रामकृष्ण हरी गावडे दादा या, स्वागत आहे तुमचं गावडे दादा. काय म्हणता? नो, कंपनीमध्ये सर्व्हिस करतो. अच्छा, कंपनीमध्ये सर्व्हिस करता तुम्ही. आले आपल्या B T S girl. Welcome welcome Yuki. Yo WhatsApp, my WhatsApp, my WhatsApp. Ravindra Bhandare madam, जेवण झालं का तुमचं? नाही रवींद्र दादा. Good afternoon B T S girl. Jatin दादा बोलत आहेत बीटीएस गर्ल तुम्हाला good afternoon. Thanks, welcome welcome. Good afternoon, good afternoon. खाना हुआ क्या सबका? लोकसंख्येचं उत्पन्न खूप आहे भारतात, तर कुठून मिळणार नोकऱ्या सगळ्यांना? हो ना, बरोबर आहे ना तुमचं पण. मॅडम, तुमच्याकडे पाऊस पाणी कसा आहे? पाऊस सुरू आहे. काय बनवू नाही देत बाबा ह्या वर्षी. दीदी, मैं जाता, थोड़ा काम है मुझे. बहुत बहुत धन्यवाद आपका. बाय आपको. B T S girl, your lunch over?
ज्ञानेश्वर बनसोडे, माझे दादा आलेले आहेत बनसोडे. मी पण शीतल बनसोड. बनसोडच मला वाटते तुम्ही बनसोडे केला आहे काय दादा? बरोबर आहे की नाही? बरोबर बोलली का नाही मी? बनसोडचं बनसोडे केला ना तुम्ही, की तिकडे त्या पट्ट्यामध्ये तुमचं बनसोडे आहे वाटते. जेवण करून घ्या मग लवकर. हो, करते ना, करते ना. बीटीएस गर्ल ते काय आहे? अं, शांताराम पलांडे दादा, ताई दूरला येता का हिमाचल प्रदेशात? हो ना, हो ना. Yes, I did my lunch. Kimchi, hot potato. नोकरी वगैरे करतात का? घरातच आहे मॅडम. नाही नाही, नोकरी करायची पण आता नाही करत आहे, आता घरातच आहे. बनसोडे दादा, तुम्ही गेले का? काही उत्तरच नाही देत तुम्ही बनसोडे दादा. आता मी बनसोड आहे म्हणून तुम्हाला सा- विचारत आहे. B T S girl, how are you? I talk your, काय लिहिलं हो दादा तुम्ही? You me you I miss you, I talk you, I miss you, I walk you. How are you? चला मग या परत. का गोकुळ दादा, या परत. तशी कॉमेडी करायला मजा येते. English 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 because English is the madam. पोरं बाळ काय करते तुमचे? माझे पोरं शाळेत जातात मग. शाळेत शाळेत पाचवीत. संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा, श्रीपती येणे पथे रामकृष्ण वाचा, भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. धन्यवाद सगळ्यांना. या परत रिजॉईन करा.